त्यावेळेस आमची 35 रुपयाला शेवभाजी होती. ही पूर्ण नाशिक जिल्ह्यात कुठेही नव्हती 35 रुपयाला शेवभाजी.
जेवण हा असा व्यवसाय होता एक की तिथं लांबून लांबून शेतकरी लोक, मार्केट कमिटीला येणारे थकलेले लोक इथून जेवण करून आस्वाद घेऊ शकता, म्हणून आपण हॉटेलचा निर्णय घेतला होता.
स्वस्तात स्वस्त शेतकऱ्यापर्यंत आपण कसं जेवण लोकांना पुरू शकतो त्या हिशोबाने हॉटेल टाकलं.
तसे एखादा काही निर्णय घ्यायचा असला तर आमचे सामूहिक एक चर्चा होते, डिबेट होते. ज्याच्या बाजूने जास्त मेजॉरिटी असेल तो डिसिजन आम्ही फायनल करतो. त्यामुळे वादाचा काही विषयच नाही.
फक्त 200 रुपयामध्ये शेतकऱ्यांना बळीराजा हॉटेलमधून आता जेवण जात आहे. म्हणजे सर्वसामान्यातील सर्वसामान्य व्यक्ती देखील या हॉटेलमधील जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. चला तर अधिक माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार, सर्वप्रथम परिचय द्या आपला.
माझं नाव सोहम जाधव आहे.
दादा आपलाही परिचय द्या.
मी भूषण मोरे.
तुम्हाला एक प्रश्न विचारायला मला फार आवडेल. इंजिनिअरिंग करत होता, घरच्यांची फार इच्छा असेल की आपल्या मुलांनी कुठेतरी जॉब करावा. तुम्ही अचानक हॉटेलचा निर्णय घेतला तर त्यावेळी कशी साथ मिळाली?
ॲक्च्युली जेव्हा आम्ही हॉटेलचा निर्णय घेतला तर चौघांच्या पण घरी माहितीच नव्हतं पहिले. घरच्यांच्या काही फार जास्त अपेक्षा नव्हत्या, कारण आम्ही कॉलेज लाईफ काही घरच्यांच्या अपेक्षेप्रमाणे जगत नव्हतो, म्हणजे आम्ही आमच्या हिशोबाने जगत होतो. मग घरच्यांना वाटायचं की हे कसे तरी इंजिनिअरिंग पूर्ण करतील आणि कुठेतरी जॉब करतील किंवा मग कुठेतरी जॉबला यांना लावून टाकू, अशापर्यंतचा विषय होता. पण मग हॉटेलचा जेव्हा आम्ही निर्णय घेतला तर घरी काही कोणाला माहीत नव्हतं, कारण आम्हाला 100% एकदम शुअरिटी अशी होती की घरचे करूच देणार नाही. पण मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला आणि चालू होऊन गेलो, म्हणजे काम चालू केलं, सगळं केलं. 8 दिवसात आम्ही हॉटेल चालू केलं. तोपर्यंत घरच्यांना काही एक माहिती नव्हतं. मग माझ्या घरचे तर इथं नव्हतेच, पण त्यांच्या बाकीच्या घरचे ज्या दिवशी ओपनिंग होती त्या दिवशी त्यांना कळालं की असं असं काहीतरी झालेलं आहे. पण मग त्यांनी सावरून घेतलं की ठीक आहे, आता केलं आहे तर करा, व्यवस्थित करा, असं तसं सगळ्या गोष्टी झाल्या. तर त्याच्यानंतर जसा हॉटेलचा रिस्पॉन्स वाढायला लागला, गावात चर्चा व्हायला लागली, गावातले लोक म्हणायला लागले की नाही काहीतरी केलं आहे. कारण त्यावेळेस आमची 35 रुपयाला शेवभाजी होती. ही पूर्ण नाशिक जिल्ह्यात कुठेही नव्हती 35 रुपयाला शेवभाजी. सगळ्यांची तेव्हा 80 रुपये, 70 रुपये, 60 रुपये, XYZ काही असेल त्या किमतीत ते चालू होती आणि आमची डायरेक्ट 60% कमी होती. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली लोकांचं प्रेम तर देणारच ते आम्हाला. आणि येवल्याच्या लोकांनी तसं पाहायला गेलं तर खूप प्रेम दिलं आहे आम्हाला आणि आम्ही पण ते टिकवून ठेवलेलं आहे. तर मग या सगळ्या चर्चा गावात चालू असताना मग घरच्यांना कळालं की ठीक आहे, आता काहीतरी चांगले करतायत. मग घरच्यांनी हळूहळू हळूहळू आम्हाला सपोर्ट करायला सुरुवात केली. तोपर्यंत त्यांच्या म्हणजे तसं काही हे नव्हतं की आम्ही हॉटेल व्यवसाय करावा किंवा कुठलाही एक व्यवसाय करावा. त्यांच्या डोक्यात तेच होतं की यांनी शिकावं आणि नोकरी करावी.
मला सांगा, तुम्ही इंजिनिअरिंग करत होता, तुम्ही बिझनेसचा प्लॅन करत होता तर एखादी कंपनी टाकू शकत होता किंवा एखादं शॉप सुरू करू शकत होता. हॉटेलच का निवडलं?
हॉटेल निवडण्याचं एक कारण असं होतं की सेवा म्हणजे थोडक्यात जर शेतकऱ्यांना जर काही द्यायचं असेल ते असं कोणतंही असं व्यवसाय टाकून त्यांच्यापर्यंत पोहोचता येणार नव्हतं. जेवण हा असा व्यवसाय होता एक की तिथं लांबून लांबून शेतकरी लोक, मार्केट कमिटीला येणारे थकलेले लोक इथून जेवण करून आस्वाद घेऊ शकता, म्हणून आपण हॉटेलचा निर्णय घेतला होता. आज हॉटेलच्या ज्या फ्लोने आपण लोकांपर्यंत पोहोचलो आहे, तर त्या दुसऱ्या व्यवसायाने नसतं पोहोचता आला आपल्याला. हा एक व्यवसाय होता. आम्ही चारने डिस्कस केल्याच्यानंतर मग फायनल केलं की नाही यार, हॉटेल असा व्यवसाय हे एक अन्न आहे, अन्नदान नावाचा प्रकार पण होतो आणि लोकांपर्यंत चांगलं जेवण पण जातं आहे आणि आमची चांगली स्तुती पण झाली लोकांकडून, त्यामुळं आपण हे निर्णय घेतला.
या हॉटेलला जी सुरुवात झाली ही नेमकी कधी आणि कशी झाली?
हॉटेलला सुरुवात म्हणजे आम्ही पिक्चर बघायला चाललो होतो नाशिकला, त्यावेळेस आम्हाला हा कन्सेप्ट डोक्यात आला की स्वस्तात स्वस्त शेतकऱ्यापर्यंत आपण कसं जेवण लोकांना पुरू शकतो. त्या हिशोबाने पहिले आम्ही व्हेज हॉटेल चालू केलं होतं. व्हेज हॉटेल चांगल्यापैकी रन झालं आणि 5.5 वर्ष झाले आमच्या त्या हॉटेलला. त्यानंतर आम्ही नॉनव्हेजचं हॉटेल टाकून शेतकऱ्यापर्यंत कसं कमी खर्चात जेवण पुरवू शकतो याच्यावर अभ्यास करून आम्ही व्हेजचं हॉटेल टाकलं.
माझं नाव प्रतीक काय असतं. त्याचं सर्वप्रथम असं की आमची मैत्री फक्त 5 वर्ष जुनी असं नाही आहे. आता असं समजा तुम्ही, आम्ही इंजिनिअरिंगचे क्लासमेट आहोत, आम्ही स्कूलचे क्लासमेट, म्हणजे जवळपास 25-26 वर्ष आमच्या फक्त मैत्रीला झालेले, बालपणापासून आम्ही सगळे मित्र आहोत. आणि राहिला व्यवहाराचा विषय, तर आम्ही काही विभाजन केलेले आहेत, म्हणजे एखादा रोख व्यवहार तो एक माणूस सांभाळेल किंवा दुसऱ्याचा व्यवहार तो सांभाळेल, तिसऱ्याचा व्यवहार तो सांभाळेल. आणि यात सर्वात मोठा विषय म्हणजे आमच्यात जो हे विश्वास आहे त्या बेसिसवर आमचं सगळे आत्तापर्यंत टिकून आहे. आणि ते प्रत्येक डिसिजन घ्यायला म्हणजे फ्रीडम आहे तसा. तसे एखादा काही निर्णय घ्यायचा असला तर आमचे सामूहिक एक चर्चा होते, डिबेट होते, त्याच्यात ज्याच्या बाजूने जास्त मेजॉरिटी असेल तो डिसिजन आम्ही फायनल करतो. त्यामुळे वादाचा काही विषयच नाही. त्यामुळे आमचं हे सगळं जे आत्तापर्यंत आहे जे टिकून आहे.
आपल्या हॉटेलचा संपूर्ण पत्ता सांगा.
आपल्या हॉटेलचा पत्ता म्हणजे येवला बस स्टँड समोर आपलं व्हेज हॉटेल आहे, बळीराजा व्हेज. तिथून पुढे मनमाडच्या दिशेने आले 50 ते 150 फुटावर बळीराजा नॉनव्हेज म्हणून हॉटेल आहे.
धन्यवाद दादा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. थांबूया तिथं. धन्यवाद.